जुळे सोलापूर बॉम्बे पार्क येथील रहिवासी गीताश्री हावळे यांनी त्यांच्या घराजवळ एक सर्प निदर्शनास आल्याची खबर निसर्गप्रेमी सर्पमित्र रविचंद्र स्वामी यांना फोन कॉलद्वारे कळवली. सर्पमित्र रविचंद्र स्वामी हे तात्काळ त्या ठिकाणी पोहोचून पाहणी केली असता गवत्या जातीचा बिनविषारी सर्प आढळून आला. त्या सर्पास सुखरूपरित्या पकडत असताना सर्पाच्या अंगावरती आणि डोक्यावर छोट्या मोठ्या दोन गाठी दिसून आल्या. याआधी सुद्धा 2021 साली फेब्रुवारी महिन्यात सोलापुरात सर्पमित्र भीमसेन लोकरे यांनी पकडलेल्या अशाच प्रकारच्या गाठी असणाऱ्या गवत्या सापावर ॲनिमल राहतच्या टीमने राज्यात पहिल्यांदाच यशस्वी शस्त्रक्रिया केल्याचे सर्पमित्र स्वामी यांच्या लक्षात आले. सर्पमित्र स्वामी यांनी या अनुषंगाने सर्पमित्र लोकरे यांना त्या गवत्या सापाबद्दलची माहिती दिली. सर्पमित्र लोकरे यांनी गवत्या सापास अपसेस नावाचा आजार झाल्याची खात्रीपूर्वक माहिती सांगितली. सर्पमित्र रविचंद्र स्वामी यांनी तात्काळ वनविभागाचे रेस्क्युअर प्रवीण जेऊरे यांच्याशी संपर्क साधून फॉरेस्ट विभागाशी याबाबतीत संपर्क साधला व वनक्षेत्र अधिकारी यांच्या सूचनेनुसार त्या आजारी गवत्या सापास उपचारासाठी ॲनिमल राहत टीमकडे दाखल केले. ॲनिमल राहतचे डॉक्टर आकाश जाधव, भीमाशंकर विजापुरे, गणेश जावीर या टीमने त्या सापास भूल देऊन पाऊण तासाच्या वेळात शस्त्रक्रिया करून सापाच्या डोक्यावरील आणि अंगावरील दोन अपसेसच्या गाठी यशस्वीरित्या काढल्या आणि टाके घालण्यात आले. त्यानंतर साप शुद्धीवर येताच सलाईन लावण्यात आले. साप पूर्णपणे बरा होण्यासाठी पुढील 3 दिवसांचा कालावधी लागेल असे डॉक्टर आकाश जाधव यांनी सर्पमित्र स्वामी यांना सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.